सर्व छत्री नीट पकडायची आहे. छत्री बरोबर बाकी काय गेलं नाही, उडून पाहिजे.
लास्ट ओव्हर मरे.
दांडा घट्ट पकड छत्रीचा रे.
घालता येईल.
फुलटॉस चेंडू, चेंडू जातो हवेत आणि चांगला झेल घेण्याचा प्रयत्न, मात्र
ना.
अंपायरचा निर्णय येईपर्यंत.
डिक्लेअर डिक्लेअर झोन मध्ये गेलाय चेंडू.
2 धावा.
अरे पॅड वाढांक ना ताका. अरे खूप पुढे जावर रे, तो वारो हा कितको मीटर. कसले बोलते आता?
बाळा, चांगला चेंडू.
तीन घालून आता. तीच जर बसली भई आणि काय करतो ना तो तो लट घालता.
शेवटचं षटक आणि चौथा चेंडू. चांगला शॉट इथं म्हणावं लागेल. फील्ड तेवढीच चांगली होते. जोपर्यंत फेक होते तोपर्यंत 2 धावा निघताय आणि 2 धावाच्या मतेने धाव संख्या 22. शेवटचे 2 चेंडू इनिंग मधील. बघू देवेन काय करतो.
बॉल वाईट काढलं. Ball ball ball.
वाईट घोषित केला जातोय. धावसंख्या पुढे जाते, धावसंख्या पोहोचते ती 23 धावा. चांगल्या प्रकारचा चेंडू उचलून मारण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न फसतोय. निर्धाव चेंडूचे सांगता. इनिंग मधला शेवटचा चेंडू. उंचावरून मारलेला फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि झेल टिपतोय तो आणि इथं होते इनिंगची सांगता 23 धावावर.